नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे गणेश सावंत आणि आपल्या सर्वांचे Drona Education परिवारामध्ये स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहे की पोस्टाच्या परीक्षेसाठी मराठी भाषेमधून कोणती पुस्तके वापरावी, त्यानंतर त्याचा अभ्यासक्रम काय आहे, जे स्टुडंट सध्या बँकिंगची प्रिपरेशन करतात अशा स्टुडंटनी कोणते बुक यूज करावे, आपण त्या संदर्भात इथे डिस्कस करणार आहे. ज्या लोकांना इंग्लिश लँग्वेजमध्ये बुक पाहिजे अशांसाठी सुद्धा किंवा हिंदीमध्ये पाहिजे अशांसाठी सुद्धा, आणि ज्यांना मराठीमध्ये पाहिजे अशांसाठी सुद्धा आपण इथे डिस्कस करणार आहे. जे फ्रेशर्स असतील त्यांच्यासाठी सुद्धा, म्हणजे नुकतंच ज्यांचं दहावी आणि बारावी झालेले आणि ते अप्लाय करतायत अशा लोकांसाठी सुद्धा आपण इथे डिस्कस करणार आहे. आता बघा, या ठिकाणी अगोदर आपण डिस्कस करूया की याचा सिलेबस काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, पेपर फर्स्ट साठीचा जो अभ्यासक्रम असणार आहे तो काय असेल. आता यासाठीचे जे मार्क आहेत ते आहेत शंभर मार्क्स आणि यासाठीचे जे काही क्वेश्चन सुद्धा आहेत ते आहेत शंभर क्वेश्चन्स. यासाठीचा आपल्याला जो टायमिंग वगैरे देण्यात आलेला आहे तो आहे नव्वद मिनिटाचा, नव्वद मिनिटाचा टायमिंग इथे देण्यात आलेला आहे. आता बघा, जनरल अवेअरनेस आणि जनरल नॉलेज यामध्ये काही आपल्याला टॉपिक्स देण्यात आलेले आहेत आणि या प्रत्येक टॉपिकवरती चार ते आठ क्वेश्चनच्या दरम्यान यावरती क्वेश्चन्स असणार आहेत. आणि हा जो सेक्शन असणार आहे जनरल अवेअरनेस आणि जनरल नॉलेज यामध्ये तीस क्वेश्चन्स असणार आहेत आपल्याला. त्यानुसार इथे जे आहे तर आपल्याला देण्यात आलेले इंडियन जॉग्राफी, म्हणजे जो भारताचा भूगोल आहे, भारताच्या भूगोलाबद्दल आपल्याला इथं क्वेश्चन्स यावरती विचारणार आहेत. आता जो भारताचा भूगोल आहे यामध्ये आपल्याला भारताबद्दलची इन्फॉर्मेशन विचारणार आहेत. म्हणजे भारताचं क्षेत्रफळ असेल, भारतामध्ये कोणकोणते खनिजांचं उत्पादन होते, भारतामधल्या नॅशनल पार्क कोणते आहेत, अभयारण्य असतील, त्यानंतर टायगर रिझर्व्ह वगैरे कोणते, त्यानंतर रिव्हर्स, त्यांचं उगमस्थान, डॅम्स कोणते आहेत, कोणत्या कोणत्या स्टेटमध्ये कोणकोणते डॅम्स आहेत, कोणत्या रिव्हर्सवरती डॅम आहेत, पॉवर प्रोजेक्ट कोणते आहेत, या संदर्भात आपल्याला हे इंडियन जॉग्राफीवरती इथं क्वेश्चन्स येणार आहे. त्यानंतर मुद्रा कशा पद्धतीची आहे, आपल्या इकडची माती, पिके कोणकोणते घेतली जातात, सगळ्यात जास्त भारतामध्ये कशाचं उत्पादन होते, कोणत्या राज्यामध्ये कशाचं उत्पादन होते, या संदर्भात आपल्याला इथे क्वेश्चन्स असतील. हे इंडियन जॉग्राफीमध्ये झाले. आता यासाठीचे बुक वगैरे जे आहेत ते मी शेवटी सगळे सांगणार आहे. त्यानंतर सिविक्स, सिविक्स म्हणजे काय, नागरिकशास्त्र, ज्याला आपण राज्यघटनेचा वगैरे पार्ट म्हणतो, त्यावरती सुद्धा इथं क्वेश्चन्स विचारण्यात येणार आहेत. आता हा जनरल नॉलेजमध्ये सुद्धा पार्ट येतो, यांनी दिलेले व्यतिरिक्त जो राज्यघटनेचा पार्ट आहे तो. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये आपल्याला काय काय असणार आहे ते बघा. आता जनरल नॉलेजमध्ये आपल्याला काय काय विचारते, तर जनरल नॉलेजमध्ये जे आहे तर इथे एक असेल राज्यघटनेचा पार्ट, राज्यघटना, त्यानंतर भूगोल, अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स, त्यानंतर चार नंबरला इतिहास, त्यानंतर विज्ञान सायन्स. आता बघा विज्ञानमध्ये तीन पार्ट याचे असतील, म्हणजे एक जो फिजिक्सचा पार्ट येतो तो, त्यानंतर केमिस्ट्रीचा आणि त्यानंतर बायोचा पार्ट. हे तिन्ही पार्ट मिळून आपल्याला इथं सायन्सवरती क्वेश्चन विचारणार आहेत. आणि जो शेवटचा आहे तो आहे चालू घडामोडीचा करंट अफेअर्सचा पार्ट. यावरती सुद्धा आपल्याला क्वेश्चन्स विचारणार आहेत चालू घडामोडीवरती सुद्धा. म्हणजे आपण करंटमध्ये सुद्धा अपडेट पाहिजे, त्यासाठी हे आपल्याला इथं क्वेश्चन्स विचारणार आहेत. त्यानंतर Indian culture and freedom struggle यावरती म्हणजे भारतीय संस्कृती आणि भारताचा स्वातंत्र्य संग्राम यावरती आपल्याला इथं प्रश्न विचारण्यात येणार आहे. त्यामध्ये शेवटचा आपल्याला देण्यात आलेला आहे इथिक्सचा पार्ट, इथिक्स आणि मॉरल स्टडीजचा, हे नीतिशास्त्र आणि नैतिक अभ्यास हे आहे. आता यावरती काय काय क्वेश्चन्स आपल्याला विचारण्यात येतील, तर आपल्याला यावरती जनरल क्वेश्चन, एक तुम्ही सिच्युएशन बेस्ड जे आहेत अशा टाईपचे क्वेश्चन्स आपल्याला इथं विचारण्यात येतील. म्हणजे जर समजा तुमच्या पोस्टमध्ये अचानक आग लागली तर तुम्ही काय करसाल, त्यानंतर एखाद्या व्यक्तीची मनी ऑर्डर तुम्हाला अर्जंटली द्यायची आहे आणि तुमच्या पोस्ट ऑफिसला तुम्ही लॉक केलेला आहे किंवा कुलूप लावलेला आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी तो व्यक्ती आल्याच्या नंतर काय करसाल. मग असे सिच्युएशन बेस जे आहे तर तुम्हाला क्वेश्चन्स विचारण्यात येतील. एखाद्या व्यक्तीचा ऍक्सिडेंट झालेला आहे आणि तुम्हाला अर्जंट एखाद्याची मनी ऑर्डर नेऊन पोहोचत करायची, मग तुम्ही त्या व्यक्तीला अगोदर हॉस्पिटलमध्ये नेऊन पोहोचत करणार का तुम्ही मनी ऑर्डर देऊन येणार, या संदर्भातले आपल्याला असे सिच्युएशन बेस्ड क्वेश्चन त्या ठिकाणी विचारण्यात येतील इथिक्स अँड मॉरल स्टडीज वरती. म्हणजे तुम्ही त्या सिच्युएशनला काय उत्तर देता हे तिथे महत्वाचं, हे तुमच्यावरती डिपेंड असेल. त्यानंतर आता बघा की नेक्स्ट जो पार्ट आहे याच्यामध्ये की राज्यघटनेवरती, आता बेसिक याच्यावरती आपल्याला क्वेश्चन्स वगैरे विचारण्यात येणार आहे. जसे की एमपीएससी ला खूप डीपमध्ये विचारण्यात येतात तशा टाईपमध्ये नाही, एक जनरल क्वेश्चन्स आपल्याला त्यावरती विचारण्यात येतील की पार्ट फर्स्टमध्ये म्हणजे आपली राज्यघटना आहे, राज्यघटनेमध्ये पार्ट फर्स्ट फर्स्टमध्ये कोणकोणते आर्टिकल्स येतात, सेकंडमध्ये कोणते येतात, थर्डमध्ये कोणते येतात, फोर्थमध्ये कोणते येतात, त्यानंतर तुमचं या ठिकाणी फंडामेंटल राईट्स कोणत्या सेक्शनमध्ये येतात, म्हणजे कोणत्या आर्टिकलच्या मध्ये येतात, कोणत्या पार्टमध्ये येतात, हे सगळ्यात महत्त्वाचं. एक भारतीय नागरिक म्हणून तुमचे कर्तव्य वगैरे काय आहेत हे त्यामध्ये असेल. त्यानंतर अर्थशास्त्रावरती सुद्धा एक बेसिक क्वेश्चन आपल्याला आलेले असतील. हिस्ट्रीवरती इतिहासामध्ये यांनी आपल्याला एक देण्यात आलेलं आहे की इंडियन कल्चर यावरतीच आपल्याला मॅक्झिमम म्हणजे इतिहासामध्ये ज्या वेळेस क्वेश्चन विचारण्यात येतील फ्रीडम स्ट्रगलवरती, म्हणजे भारताचा जो काही स्वातंत्र्य भारताचा संग्राम आहे त्यावरती इथं क्वेश्चन्स विचारण्यात आपल्याला येणार आहे. त्यानंतर आता बघा की नेक्स्ट पार्टमध्ये बेसिक अरिथमॅटिक वरती कोणकोणते क्वेश्चन्स विचारण्यात येतील आपल्याला. आता बेसिक अरिथमॅटिक वरती त्यांनी क्लिअरली दिलेले की बॉडोमास वरती या ठिकाणी क्वेश्चन्स विचारण्यात येणार आहेत. म्हणजे जे आपण कंचे भागुबेव म्हणतो या बेसिसवरती, मग त्या ठिकाणी गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी, त्यानंतर अजून असलेलं स्क्वेअर स्क्वेअर रूट ज्याला आपण वर्ग वर्गमूळ, त्यानंतर घन घनमूळ म्हणतो, यावरती क्वेश्चन्स विचारण्यात येणार आहेत. त्यानंतर अजून पर्सेंटेज, पर्सेंटेजमध्ये शेकडेवारी, त्यानंतर प्रॉफिट अँड लॉस, त्यानंतर जे आहे तर सरळ व्याज, सिंपल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, त्यानंतर चक्रवाढ व्याज, यावरती जे आहे तर क्वेश्चन्स, ॲव्हरेज, सरासरी यावरती क्वेश्चन्स विचारण्यात येतील. टाइम अँड वर्क म्हणजे काळकाम वेग, त्यानंतर वेळ आणि अंतर, त्यानंतर युनिटरी मेथड. आता ही मेथड काय आहे, एक एक नियम काय असतो ते आपल्याला इथे बघायचं. युनिटरी मेथड. आता युनिटरी मेथड म्हणजे कशी असते की फॉर एक्झाम्पल आता तुम्ही पन्नास रुपयामध्ये पाच वस्तू विकत आणल्या तर दहा वस्तू किती रुपयामध्ये विकत आणसाल, अशा टाईपमध्ये हे जे आहे तर क्वेश्चन्स आपल्याला विचारण्यात येतील. अशा टाईपमध्ये इथं क्वेश्चन्स वगैरे असतील या युनिटरी मेथडवरती. त्यानंतर जे आहे तर नेक्स्ट, आता रिझनिंगमध्ये बरेच लोकांचं कन्फ्युजन आहे की इथं त्यांनी दिलेले की both verbal and non verbal reasoning वरती आपल्याला क्वेश्चन्स इथं विचारण्यात येतील आणि यावरती तीस क्वेश्चन्स येणार आहे. गणितावरती चाळीस क्वेश्चन्स येणार आहे. गणिताचे मार्क जे आहेत तर दहा मार्क या दोन्ही सब्जेक्टपेक्षा जास्त आहेत. आता बघा व्हर्बल आणि नॉन व्हर्बल फक्त यांनी इतकंच दिलेले, मग यामधले आपण डिटेल्स टॉपिक जे असतील हे बघूया. आता जो कोणता पार्ट आहे त्याबद्दल फर्स्ट नंबरला आपल्याला एक नंबर सिरीजचा पार्ट असेल याच्यामध्ये, नंबर सिरीज. मग आता ही जी नंबर सिरीज आहे हिच्यावरती असेल एक अंक मालिकेवरती असेल, त्यानंतर वर्णमाला मालिका म्हणजे अल्फाबेटिकल सिरीज, दुसरा जो आहे तो आहे अल्फाबेटिकल सिरीज वरती हे क्वेश्चन्स इथं विचारण्यात येतील. त्यानंतर एक असेल odd man out, odd man out म्हणजे विसंगत घटक ओळखा, काय तर विसंगत घटक ओळखा, जो गटात बसत नाही तो. त्यानंतर मिसिंग नंबर, मिसिंग नंबर तो आपल्याला इथे ओळखायचा आहे. मिसिंग नंबर कोणता आहे म्हणजे याला संख्या शोधा अशा टाईपमध्ये. त्यानंतर जे आहे तर कोडिंग डिकोडिंग याच्यावरती क्वेश्चन्स असतील. कोडिंग डिकोडिंग, सांकेतिक भाषा आपण ज्याला म्हणतो ते. त्यानंतर अॅनालॉजीवरती क्वेश्चन्स असतील.
अॅनालॉजी यावरती क्वेश्चन्स, म्हणजे सहसंबंध, याला काय सहसंबंध. आता हे कसं की रस्त्याने ज्यावेळेस आपण कार कार दिलेले आहे आपल्याला, मग कार जर दिलं तर रस्ता, कार रस्ता असे जे येतात. त्यानंतर किंवा असं असेल बैलगाडी, अशा टाईपमध्ये जे आहे तर हे अॅनालॉजीचे क्वेश्चन्स वगैरे आपल्याला इथं विचारण्यात येतात. त्यानंतर distance and direction, distance and direction, अंतर आणि दिशा. त्यानंतर ब्लड रिलेशन, ब्लड रिलेशनवरती क्वेश्चन्स असतील. त्यानंतर जे आहे वयवारी. आता वयवारी म्हटल्याच्या नंतर हे मॅक्झिमम कुठं तर क्वांटमध्येच बरेच जण घेतात ते एजेस जे काही आहे वयवारी, हे रिझनिंगमध्ये आहे किंवा काही क्वांटमध्ये पण कव्हर करून घेतात. त्यानंतर एक सिटिंग अरेंजमेंट वरती क्वेश्चन्स असतील काही. त्यानंतर व्हेन डायग्राम वरती पझल, ज्याला आपण कूट प्रश्न म्हणतो, पझल्स यावरती. त्यानंतर घड्याळावरती, क्लॉकवरती, कॅलेंडरवर, कॅलेंडर. त्यानंतर कंपॅरिझन ऑफ रँक असेल, म्हणजे त्याला आपण कंपॅरिझन ऑफ रँक जे आहे सांकेतिक तुलना. त्यानंतर डायस, ज्याला आपण म्हणतो फासे. त्यानंतर जे आहे तर काउंटिंग फिगर्स, आकृत्यांची संख्या मोजणे, सिलॉलिझम, निष्कर्ष काढण्याचे एक तर्क पद्धती यावरती असेल. त्यानंतर मिरर इमेज, वॉटर इमेज, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा. त्यानंतर जे आहे तर इमेज ॲनालॉजी, ऑड फिगर. त्यानंतर जे आहे तर पेपर फोल्डिंग यावरती आपल्याला क्वेश्चन असतील. त्यानंतर इमेज सिरीजवरती क्वेश्चन्स असतील. असे जे आहे तर हे येणारे रिझनिंग मधले टॉपिक आहेत मित्रो. आता बघा, हे आपण तिन्ही याच्यामधले जे काही टॉपिक्स वगैरे आहेत ते इथं डिस्कस केलेले आहेत, ते सगळेच्या सगळे तुम्हाला ऑलरेडी सांगितले. आता बघा की बुक महत्वाचं आहे की आपण आलेलं बुककडे आहे. आता हा पेपर किती लँग्वेजमध्ये असेल हाच बऱ्याच जणांना इथं प्रश्न पडलेला आहे. तर पेपर हा तीन लँग्वेजेसमध्ये असेल, एक मराठी, त्यानंतर असेल दुसरा हिंदी, त्यानंतर तिसरा जो आहे तर तो आहे इंग्लिश लँग्वेजमध्ये. अशा तिन्ही लँग्वेजेसमध्ये हा पेपर इथं अवेलेबल असणार आहे. आता बघा की जे आपल्याला बुक वगैरे इथं यूज करायचे आहेत ते बुक वगैरे जे आहे ते कोणते असणार आहेत. आता आता ज्या लोकांना, जे लोक अगोदर बँकिंगची प्रिपरेशन करतात अशा लोकांसाठी, आता तुम्ही ज्या सध्या क्वांटिटी ॲप्टिट्यूडसाठी ज्या नोट्स यूज करता मॅथसाठी त्याच नोट्स तुम्ही यूज केल्या तरी पण चालतात, तुम्हाला त्या व्यतिरिक्त नोट्स यूज करण्याची गरज नाही. त्यानंतर लॉजिकल रिझनिंगसाठी तुम्ही ज्या नोट्स सध्याच्याला यूज करता त्याच तुम्ही केलेल्या असतील तरी पण चालणार आहे. आता फक्त तुम्हाला जे वेगळे टॉपिक्स असतील यासाठी तुम्हाला बुक यूज करावं लागेल. मग यासाठी तुम्ही आर एस अग्रवाल यांचं रिझनिंगचं बुक यूज करू शकता. आर एस अग्रवालचं असेल ते सुद्धा तुम्ही रिझनिंगचं बुक या ठिकाणी यूज करू शकता. त्यानंतर मार्केटमध्ये जे एस एस सी साठीचे बुक अवेलेबल असते ते सुद्धा तुम्ही इथं यूज करू शकता. स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी जे बुक आहे लॉजिकल रिझनिंगचं ते बुक सुद्धा तुम्ही तिथे यूज करू शकता, ज्या पब्लिकेशनचं तुमच्याकडे अवेलेबल असेल ते. आता त्यानंतर की जनरल नॉलेजसाठी आम्ही कोणतं बुक यूज करावं, जनरल नॉलेजसाठी जे लोक बँकिंगची प्रिपरेशन करतात अशांसाठी आणि इंग्लिश लँग्वेजमध्ये किंवा हिंदी लँग्वेजमध्ये हे जे बुक आहे तर ते अवेलेबल आहे. आता यासाठी जे असेल तर तुम्ही लुसेंट पब्लिकेशनचं बुक यूज करू शकता किंवा एक किरण पब्लिकेशनचं बुक तुम्ही यूज करू शकता. किरण पब्लिकेशनमध्ये थोड्या अपडेटेड माहिती देण्यात आलेली आहे. लुसेंटमध्ये आत्ताच्या याच्यामध्ये सुद्धा अपडेटेड माहिती देण्यात आलेली, पण किरणमध्ये थोडी डीप माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जे बुक यूज करायचं असेल यासाठी तुम्ही ते बुक यूज करू शकता. आता बघा, मराठी लँग्वेजमधल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा जे नवीन फ्रेशर आहेत आणि त्यांना मराठीमधून बुक्स अवेलेबल पाहिजे अशा लोकांसाठी काय, तर जे जनरल जी के साठी आहे, जी के आणि जी एचा जो काही पार्ट देण्यात आलेला आहे म्हणजे हिस्ट्री, जॉग्राफी, जो काही सिविक्सचा पार्ट देण्यात आलेला आहे यासाठी तुम्ही तिथे तात्याचा जो ठोकळा आहे तो सुद्धा यूज करू शकता. ठोकळे मार्केटमध्ये भरपूर अवेलेबल आहेत, एकनाथ पाटलाचंच आहे असं नाही, अजून तुम्ही बाकीचे सुद्धा बुक तिथे जे ठोकळे अवेलेबल आहेत ते करू शकता. म्हणजे तुम्हाला बाकीचे जे कॉमन जे बुक आहेत म्हणजे वेगवेगळे जे बुक आहेत ते घेण्याची गरज राहणार नाही. तो एक ठोकळा असेल तर यासाठी ओके असणार आहे. त्यानंतर तुम्हाला आता सायन्ससाठी कोणते बुक यूज करायचे, सायन्ससाठी एकदम बेस्ट पुस्तक आहेत मित्रो, जे की आपले आठ, आठवी, त्यानंतर नववी आणि दहावीचे जे बुक आहेत ते हे एकदम बेस्ट बुक आहेत जे सायन्ससाठी असणार आहे. मग यामध्ये तुमचं फिजिक्स असेल, त्यानंतर बायो असेल, त्यानंतर केमिस्ट्री असेल, हे सगळं काही यामध्ये कव्हर होते. म्हणजे तुम्हाला दुसरं कोणतं बुक वाचण्याची गरज राहणार नाही. यामध्ये एकदम बेस्ट इन्फॉर्मेशन दिलेली आहे जे आठ नऊ दहाचे बुक आहेत ते आपल्याला एक्झामसाठीचे. त्यानंतर आता बघा की यामध्ये आम्हाला मॅथ्ससाठी म्हणजे जे काही अरिथमॅटिकचं बुक आहे हे कोणतं यूज करावं, तुम्ही पंढरीनाथ राणेंचं बुक सुद्धा यूज करू शकता इथं मॅथ्स आणि रिझनिंगसाठी. त्यानंतर सतीश वशे सरांचं सुद्धा तुम्ही बुक यूज करू शकता. त्यानंतर अजून मार्केटमध्ये जे जे कोणते बुक तुम्हाला मॅथ्स आणि रिझनिंगसाठी अवेलेबल आहेत मराठी लँग्वेजमध्ये, तुम्ही ते सुद्धा तिथे यूज करू शकता. कारण या बुकमध्ये बेसिकपासून इन्फॉर्मेशन तुम्हाला देण्यात आलेली आहे, त्यामुळे तुमचं तिथे बेसिकपासून होणार आहे. आणि यूट्यूबवरती हे चॅनल फॉलो करत राहा, तुम्हाला यावरती सुद्धा सर्व काही लेक्चर्स अवेलेबल असतील आणि ते सध्या तरी फ्री ऑफ कॉस्ट असतील. त्यानंतर आपलं जे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा. जे टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती प्रिव्हियस इयरचे पेपर, त्यानंतर जे काही मॉडर्न पेपर असतील ते सुद्धा तुम्हाला शेअर करण्यात येतील. त्याचबरोबर नोट्स सुद्धा तिथे शेअर करण्यात येतील ज्या अवेलेबल असतील त्या पद्धतीनुसार. तर टेलिग्राम चॅनल जे आहे तर ते डिस्क्रिप्शन लिंकमध्ये देण्यात येईल, तुम्ही त्यावरती जॉईन टेलिग्रामवरती जॉईन होऊ शकता किंवा तुम्ही ॲट the rate Sankalp Ahmednagar या नावाने जे आहे तर टेलिग्राम चॅनल सर्च करू शकता. चला मग मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूया आणि काही अजून डाऊट असेल तर तो तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवरती विचारू शकता. काही लोकांना मेसेज येत नाहीयेत, म्हणजे की ज्यावेळेस ते रजिस्ट्रेशन करतात ते, तर त्याचं एक कारण असं आहे की सध्या वेबसाईटवरती भरपूर जण अप्लाय करतायत, त्याच्यामुळं ती जी लिंक आहे बिझी येते जास्तीत जास्त ते सर्व्हर, त्यामुळं तिथे मेसेज यायला थोडासा टाइम येईल आणि मेसेज आल्याच्या नंतर तुम्ही नेक्स्ट रजिस्ट्रेशन परत तिथे करू शकता. चला थांबूया, धन्यवाद.